नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे नेहमी भगवान शंकरांचे ध्यान करत असत. त्यांच्या मुखामध्ये नेहमी शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र असे. एकदा महाराजांच्या सेवेकऱ्यांनी महाराजांना विचारले की महाराज, आपण तर पूर्ण दत्तावतारी आहात, तर आपण भगवान शंकरांच्या या मंत्राचे उच्चारण का करता? तेव्हा महाराजांनी आपल्या भक्ताला यामागचे कारण सांगितले. महाराज म्हणतात की देवांचा देव महादेव हे जगाची उत्पत्ती आणि विनाश करण्याचे सामर्थ्य ठेवतात. समुद्र मंथनामधून आलेले विष स्वतः प्राशन करून देवतांचे संरक्षण करणारे हे महादेवच होते. सतीच्या प्रेमामध्ये विरहामुळे अश्रू ढाळणारे मृदू हृदयाचे प्रतीक हे साक्षात भोलेनाथच होते. शक्तीला स्वतःमध्ये सामावून घेणारे अर्धनारी नटेश्वर हे साक्षात महादेवच होते. जगाला वाचवण्यासाठी कोणताही अहंभाव न बाळगता शक्तीच्या क्रोधाचे पाऊल स्वतःच्या छातीवर टाकून घेऊन तिला शांत करणारे हे महादेवच होते. भूताखेतांना पण स्वतःजवळ स्थान देऊन समानतेचा संदेश देणारे हे महादेवच होते. प्रपंच आणि वैराग्य या दोघांचा सुंदर मिलाप असणारे हे भोळे सांब सदाशिवच आहेत. आणि म्हणूनच अशा कितीतरी गुणांची खाण असणाऱ्या भगवान शंकरांचे नाव मी घेतो. स्वामींना आपल्याला हाच उपदेश द्यायचा आहे की आपण सर्व लोकांनी भगवान शंकरांचे स्मरण करावे, त्यांचे नाव घ्यावे. भगवान शंकरांनी कधीही त्यांच्या भक्तांमध्ये भेदभाव केला नाही. ते अत्यंत कोमल हृदयाचे आहेत, भक्तांसाठी धावून जाणारे आहेत, त्यांचे संरक्षण करणारे आहेत आणि देवांचे देव आहेत. म्हणून स्वामीसुद्धा भगवान शंकरांचे सतत ध्यान करत असत. तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला कळाले असेल की श्री स्वामी समर्थ महाराज हे नेहमी भगवान शंकरांचे ध्यान का करत असत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.